आणि दीपक भाऊ बोराटे यांचं त्या ठिकाणचं जे उपोषण चालू आहे ते उपोषण आपण त्या ठिकाणी स्थगित करावं आणि आपण त्या ठिकाणी जे जे आमच्याकडून जे मागण्या आहेत, ST आरक्षणाची आमची मागणी आहे, ती मागणी आम्ही तुम्हाला जी अंमलबजावणी करा, ही अंमलबजावणीची जी मागणी आहे ती अंमलबजावणीची मागणी आम्ही करत आहोत. त्यामुळे मी या ठिकाणी सरकारला या ठिकाणी आपल्या या आंदोलनामार्फत विनंती करेल की आपण आमची अंत न पाहता आपण या ठिकाणी त्वरित STचं आरक्षण लागू करावं आणि आमचे दीपकभाऊ बोराटे जे आहे बसलेले आहेत उपोषणाला, त्यांचं उपोषण त्वरित सोडावं. मी आपल्या सर्व समाजाला या ठिकाणी विनंती करेन की आपल्याला एकाच आंदोलनावर थांबायचं नाही, आपल्याला कंटिन्यू आंदोलन चालू ठेवायचे. त्यामुळे एकाच आंदोलनामध्ये आपली एनर्जी न खर्च करता आपल्याला सतत आंदोलन करायचे. त्यामुळं कोणत्याही आंदोलनाला
वसमत फाटा येथे धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण द्यावे या मागणीसाठी रास्ता रोको सुरू आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी वाहनाच्या रांगात रांगा लागल्या आहेत. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग, वसमत फाटा येथे.
आंदोलन सक्सेसफुल झालेलं आहे. त्याच्यानंतर 5 तारखेच्या
तुम्हाला जाऊ दिले, दुसऱ्या गाड्यावाले जाऊ देतो.
आम्ही एवढे हे लोक.